बसली आज पन्नास टुकू कुटुर कुटुर करत माझी चूल मोडली.
अगं तुटका आणलं तुझ्या नवऱ्यानं बघ.
मी कशा करून खायचं का? आ?
अगं तुझ्या नवऱ्यानं पंजान सकट मला नीट घेतलं, मी पंजान घेतलं, जडवे घेतले. कशाचा कुचका माल.
कुचका मालन काय करते अगं चूल मोडली. आम्ही काय कशात करून खावं तरी?
अगं मी चूल मोडली का? तो बघितली का?
चूल मोडली का म्हणजे?
तो डोळ्याने बघितली का मी चूल मोडलेली?
चूल जाऊ का? मी बघितली का नाही?
हा ब दाव दाव.
जाऊ का? आणि मोबाईल काढ तुझा, जाऊ कशात आहे?
माझ्या मोबाईल तुला काय घेऊन देणार?
आ?
माझ्या मोबाईलला काय तुझे हे आहे काय पैसे भरते का माझ्या मोबाईल?
पैसे भरती काय भरती करण वरण शिरजोर बी का?
हा हा माझ्या पण नाद लाग.
दुसरी करून खाते तेव्हा येडा वाकडं तिचं हिला बघवत नाही या.
तुला काल मी म्हणलं होतं माझ्या चुलीपाशी चूल घाल नको.
तुझ्या चुलीपाशी तुझं वावर आहे का ते?
मग तुला मोडल्यावर राग येतो या.
तुझ्या नाव केलंय का तिथं?
तुला मी सांगितलं काल.
तुझ्या नाव केलंय का तू सांग?
नाव अगं नाव केल्यावर तर तुझं काय चालणार रे?
आ? माणसाला एकदा म्हणते माझ्या चुलीवर खाऊ नको, पुन्हा म्हणते मला घाल नको म्हणली, म्हणजे हिचा जिथं तिथं दांडगाव काय?
आ
आ?
मग माझा दांडगावान.
हिचा दांडगाव काय जिथं तिथं?
आ माझे निमाईसा निमाईसा.
उद्या म्हणशील खाऊच नको, तुला म्हणलं होतं का नाही मी खाऊ नको, तो का खाल्ला? उद्या अजून मला ही बाडाय मोकळी. आ?
तुला मी म्हणलंय त्या म्हशी खाली ओ त्या म्हशी खाली तुला सारव.
माणूस कसं तरी करून येडा वाकडं तासभर खाताय.
तुझ्या हातातलं काही नेट कुठे गेलं नाही.
म्हणजे जनावराने जनावराच्या मुतारीत म्या सारवायचा, जनावराच्या मुतारीत म्या करून खायचा, आणि हिनं निर्मळ जागेत सारवून सरवून आम्ही आता दोन महिने काढतोय, त्यात हिनं खायचं वे.
सारव आणि तिथं चूल घाल. म्या सारवलं तिथं चूल घालायची नाही तुला.
आ?
तुझ्या हाताचं काय तुकडं झालं काय? सारव की तुझ्या हातानं.
मग तुझ्या तुकडं झालं का? आम्ही सारवले आहे त्या करून खातीस.
आ म्या सारवलं होतं आधी. हा बादरणी आम्हा सारवू दे का बस.
आधी सारवलं तर दोन महिने झालं त्याला, मग सारवू दे का बस. उकलून उकुरडे झाला असता मी त्याला हात लावून नसता तर.
वाय वाय
नुसती हिंडायला, सावलीला बसायला, मोबाईल बघायला, अंगाला भांगाला बघा एवढंच येतंय तुला.
तुला काय घेऊन देणार? मोबाईलचा बॅलन्स काय तू टाकते काय? तू मोबाईलचा बॅलन्स तू टाकते काय? आ मग तुला काय घेऊन देणार?
टाकते काय म्हणजे?
मोबाईल बघू काय करू तुला काय घेऊन देणार का? आ तुला मोबाईल बघायला मिळाला म्हणून दुसरा ताव काढते का?
नवा तुला, नवा तुला आता बॅलन्स तुला पैसे नको ना, दुधाचा रतिबाचे पैसे तर हिला बॅलन्स टाकाय म्हणून सुचायला लागलं.
नाही नाही तुला मोबाईल बघायला मिळाला म्हणून ताव काढते काय मला?
इतके दिवस नवऱ्याच्या आणि तिराच्याच मागे लागत होती की बॅलन्स सोडा म्हणून. आ?
ए टाकू दे ग बस कालवा. तुला तुला काय घेऊन देणार ना माझं? जा तिकडे थोबाड काळ कर. तुझ्यापासून मी इकडे आले का?
नवा पर तुला सांगते मी तुझ्या नादी लागत नाही, त्याचा तू फायदा घेऊ नको.
मी तुझ्यापाशी आले का? आणि मी बी तुझ्या नादी लागत नाही. मी बी तुझ्या नादी लागत नाही.
लागत नाही म्हणून माझी चूल फेकून दिलीस काय?
ए दिली तुला मी काल दिला पण मी तो चूल मांडू नको माझ्यापाशी म्हणून.
आ? काय काल सांगितलं होतं?
तू का माझ्या चुलीपाशी चूल मांडली का?
का म्हटली म्हणजे?
हा
तुझ्या काय नावाचं कागद केलंय का तिथं?
आ कागद तुला कागदच करून दावते की मी बी.
का लिहिलंय तिथं पूजा चुला इथं करू नका म्हणून? हा जाव जाव, ए जाव कागद करून तू.
कागद केल्यावर मग परत बघ. अगं तुला ह्या जमिनीत सकट उभा राहून देणार नाही.
हा उभा राहून देत नाही तुझी धमातच, तू कागदच करून दाव, नुसतं माझं कागद करून दाव.
हा कागदच होऊ दे. हा तुला कागद एक फड थांब दिवस येणार आहेत माझंच येणार आहेत आता.
हा दिवस तुझा येणार आहे का? तुझा दिवस येणार आहे तर नाव खरकाटून सगळी तिच्या घ्यायला.
माझंच येणार आहे दिवस. हा मग घेणारच आहे मी.
हिला दिवस यायच्या तर या दिवस यायच्या तर हिला ना.
नाही नाही घेणारच आहे मी.
आ दुसरी करून खाली तिला बघव ना. अगं कसं तरी दोन एका एक दगड मांडून मी रात्री करून खाल्लं, दोन तास लागलं तासाच्या स्वयंपाकाला, आणि हिला तिसरा बघवलं नाही. सकाळी मसर बांधाय आली का नाही आली तो माग लाताना हातानं दगड फेकून देते या.
आ तुझ्या नवऱ्याला काय लय नीट लागतं काय? जेव्हा देर मानायचं तर तेव्हा नाही सोडून सकट नव्हती की नवरा जनावर बांधायला गेली की पळत सुटते नवऱ्याच्या मागं. आ का ग दिराची माय आदर जात नव्हता काय आधी?
पळत सुटते म्हणजे एकट्याला जाते का पाच सहा जित्राबा? मग ते ते तवा जवळ जवळ बांधत होता, आता जवळच खाया संपले, लांबणीला न्यावं लागते ती.
आदर जात नव्हता काय? नाही नाही, तुला नवऱ्या संग गुलू गुलू गप्पा मारायला जावं लागतं म्हणून तू जातीस.
होय गा बाया? अगं मला दहा वर्ष, आता माझ्या लग्नाला दहा वर्ष झाले ती तवा, आता काल काल परवा लगीन झालंय म्हणून मला नवऱ्या संग गुलू गुलू बोलायला लागतंय.
कशाला मला शिकवतेस त्यांना? हा हा मग तेच म्हणते ना, तेच म्हणते तुला मी. हा मग तेच म्हणते का.
मला नवऱ्या संग गुलू गुलू बोलायला लागतंय का? नवीन लगीन झालंय माझं.
हा नवऱ्याला नेट नको वाटतंय, मी काम करावं म्हणून नवऱ्याच्या मागं फिरते तू.
हा आणि नवरा, तू बरी काम करून टाकलीस का?
मला काय घेणं देणं नाही. हा, आणि करणार बी नाही मी, करणार बी नाही, करणार बी नाही.
हा याचा उद्ध्वस्त करून टाकलं हिनं. माझी चूल येडी वाकडी होती ती उद्ध्वस्त करून टाकली. ही काम करायची स्वतःला जशी की कामाची समजते, मी काम करावा, मी काम करावा.
ए आता तू माझ्या तव्यात आज आता भाकरी रात्री मी तवा तुला सकट फेकून देणार आहे बघ.
आ? अगं तुझ्या कोण अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे.
तवा सकट, तवा सकट फेकून देणार आहे.
काय करणार आहे? का फेकून देणार आहे?
आता तू जाऊन दिगंजीला आठ पडेल नाही महुदाला जाऊन तू तुला आण.
अगं तू आण जा की, कुणा सांगते का?
हा माझा तवा आहे लग्नातला ते. हा लग्नातला तवा घ्यायचा नाही एक सकट.
माझा तवा आहे लग्नातला ते.
हा तुमची तुम्ही हिमती आणायचा, मला काय घेणं देणं नाही.
बघितलं का हिचं कसं चाललंय?
ते तवा सकट देत नाही मी.
आ रुबाब कसा चाललाय हिचा?
हा रुबाब आहे माझा, जणू काय तू पैसा दिलाय मला.
प्रत्येक गोष्ट फेरावर हा गाजवते. एकदा जमिनीव गाजवणार, एकदा चुलीव गाजवणार. आ आणि पुन्हा काय आता तवा उद्या म्हणेन माझी पितळी ह्या जीवू बी नको, पळी माझी हलवू नको. हिचा किती झाला
हा पळी बी माझीच आहे ती. हा उगा वैताग काय देऊ नको मला, वैतागच देऊ नको तुम्हाला.
कसं चाललंय? आ वैताग अगं तू आम्हाला दिलाय आज. आ सळू का पळू, हिला काय वाटतं? हिला ताणून काढायची बाहेर इथनं. मग मी हाय या दोघांच खंबीर, तिला वाटतंय ना ही गेली का नाही भाकरी तुकड्याला हिला पाणी लावाय जाते ती दोघं. मग तिला वाटतंय, मग ती आली पाणी लावाय का कागद द्या माझ्या लावा करून द्यायला, म्हणून माझं दिस यायचं म्हणून सांगते ना. हिचा दिस वाट बघ वाटते दिसाची आता. आ काय जा जा आता कागद ते घेऊन टकुरी अजून दुसरीकडे कुठं तर झाडाखाली बसून.
ए बाया तू जा, जा तू,
आ
जा तू, तू जा, तू निघून इथनं जा, जा मला जाऊ दे माझ्या मध्ये जा तू. तू इथं का माझ्यापाशी बसली?
मध्ये मध्ये दुकानचं खात होती, आता काय झालं? पैसे उडते तर मग ती रतिबा समजा कॅन्सल होते ना, बॅलन्स उडतोय, बॅलन्सला लागते, ह्याला लागते, त्याला लागते हिला पैसे. म्हणून ना आता काय करते, आता करून खाते, आमचंच पीठ घेते, आमचंच तेल मीठ घेते, माझा तवा आहे म्हणून हात गाजवते अजून.
सकाळी पीठ दिलं का गं तू?
आ
पीठ दिलं का? मी माझ्या भात करून खाल्ला. पिठाचा डबा वडून घेऊन गेलीस का बरं घेऊन गेली का माझ्या पिठाचा डबा?
वळून घेऊन गेलीस म्हणजे पुन्हा कालवण माझ्याच त्याला मिठाचं केलंच की.
आ? आ पीठ घेऊन गेली माझ्या आणि भात केला.
त्याला मीठ, अगं एवढी इरस पाच, तुला एवढी इरस पाहिजे, तेल मीठ आणि हिमतीव का मुलां मग करून खा.
आता तू तोंडाला हात लावायचं नाही. हा आ, हे तर नवरा काम करतोय म्हणलं मी करणारच ना, घेणारच त्यातलं मी.
हा तुला एवढी इरस पाहिजे ना? काय नवरा नवऱ्याला घालून दमतेस का तू?
हा आणि नवऱ्याला घालून दमते का म्हणजे नवऱ्याच्या हक्कातलं म्हणून मी करते.
नवऱ्याचा हात गाजवाय नवऱ्यावर का त्याला खायला खाया घालायचं असतं का?
हा ए बस शांत आहे तू, शांत बस.
हा नवरा उपाशी आहे का खाल्लं का पिल्ला?
हा
एक दिवस नवरा उपाशी झोपला, तू चौकशी केलीस का? हा
का मला घेणं देणं आहे? नवऱ्याला भावाची भाऊजाची माहिती घालेल की भाऊजाय.
मग नवऱ्याला भावाची भावाची माहिती ना, नवऱ्यावर हात गाजवू नको तू.
हा हा हक्क गाजवत नाही.
मला त्याचा आहे मला पाहिजे.
होय होय
हा वर भडा येत तुला आपलं द्या येत नाही कुणाला.
आणि देणार बी नाही. काय माझ्यापाशी काय पैसे कधी नाही का तुझ्या नवऱ्यागत?
हा तुला
आ
अगं पैशाचा खजिना नाही, हात नाही का दोन थापून घालायला नवऱ्याला तुला?
आ मला भाकरीचं पीठ देणार की.
हा पीठ तुला कशी देईल का? आ भाकरीचं पीठ तुला देईल कशी?
ले बया वैताग देऊ नको मला, तू तू जा बर निघून.
तपल्या गारीला हिला पाहिजे, हिला कशी मी देईल? आ हिला देईल काय मी? हिला काय वाटतं ही गप बसती ना, गप बसते मी, माझा फायदा उचलती काय?
एकटीच करून खा, एकटीच खाऊन खा.
हिला काय वाटलं मी चूल ढकलून देईल, डबल ही मांडील डबल खाय. अगं मी मांडील खाईल, माझं काय मी गडी नाही, मला मस्त हात दिला देवानं, मांडील खाईल, पण हिला जाण नाहीच रील का ढकललं? हिचं काय कारण आहे माझी चूल ढकलायचं?
तू माझ्या चुलीपाशी चूल का बर मांडली म्हणून मी ढकलली, दुसरं काय सकट कारण नव्हतं. चुलीपाशी चूल घातल्यामुळे मी चूल ढकलली.
माझ्या समोर ढकलायची, मी मोहरा गेलो का ढकलली तू?
आज समोर ते कालवण रात्री मटण केलं त्यामुळे मी गप्प बसली होती, कळलं का?
नाही द्यायचं मटण बी ढकलून द्यायचं माझं.
हा एवढे काय तुझ्यासारखे माजले नाही आला भाऊते मी.
म्हणून तर म्हणून तर खातं ताट असं फेकून दिलंस का?
हा आ खाय जाण तो मटण खाय.
हा खायला लागलेलं फेकून दिलं माजलेली नव्हे.
अगं रात्री म्हणली नाही ताई मटण खाय या म्हणून, नाही म्हणली, एकाच्या थोबाडात निघलं नाही की.
मला चुलीवर शिजू दिलं ना, तुला का खा म्हणू मी?
हा अरे रविवारचं मटण आणलं, मंगळवारचं काय मरत होता काय का मटण आणायला?
का खा म्हणू? अगं आणलं तरी तुला देत नाही आम्ही.
हा आ नाहीच खात तुझं मटण, जा.
आणील ह्या मंगळवारी जाऊन आणायला लावेल मी, पण तुला रुपयाचं काडीचं तुकडं आणून देणार नाही.
हा जा. अगं तुझ्यापाशी पैसा आहे, तुझा नवरा ऐकतोय म्हणून तू सांगते, मला माहिती आहे की.
अगं अगं त्याला ऐकायसाठी माणुसकीनं राहावं लागतं.
हा होय होय, तुझ्यापाशी लय माणूस काय मला माहिती आहे.
हा जित्राबाने कसं बी धरवाड करून कोण ऐकायचं तुझं?
नाही नाही नाही, माणूस काय किती आहे ते मला माहिती आहे तुला.
हा त्या जित्राबाला सुद्धा मुख्याच माणुसकी हाय या.
होय होय, तुझ्यापेक्षा कमीच आहे ते, हाय ना?
चांगलं वाईट कळतं, तिकडे जाऊ नको म्हणलं ती जात नाही हाली हात म्हणल्यावर, पण तुला नाही कळायचं.
हम्म.
अं, ट- तसलं करतेय मला. चांगलं हिनच का नाही आरसा हेरलाय आमचा. माणसानं किती गप बसावं सांगा तुम्ही. हिनं का नाही त्या दिवशी मला मारलं तरी तिला वाटलं आता बोलती बोलती बटाबटा करते गप बसती या. मग हिनं काय केलं, चुलीव करू दिलं नाही. बरं जाऊ दे मरू, त्या चुलीच्या कुठं नादी लागावा, नवऱ्यानं दिरानं सांगितलं मांडू दुसरी. बरं त्यांनी सुद्धा त्यांना सुद्धा दगड घालून नाही ते मी बारकी बारकी आणून मांडली, मांडली का नाही? मग हिचं ती चूल ढकलून दे, तिथं माझं सारं सामान आहे, गबाळ आहे, चूल मी कुठं हिथं आणून घालू काय झाडाखाली? आ मग तिथनं जायला यायला मला दोन चार तास लागतात आणि स्वयंपाक करून का मी खाऊ. हिनं ततली चूल ढकलून दिली, म्हणती म्हशी खाली सारं तिथं कर, म्हणजे मुतारीत खाऊ गोचड ही झालेलं तर जित्राबात. आ माणूस कसं साफसफाई आणि सारते लुटती सगळं आयत्यावर पायतं नुसतं. सकाळी उठलं का पारुस म्या काढलं आणि पुन्हा माणूस इकडं आलं का झालं हिचं आमच्या चुल्या फेकायला चालू. आजिम घालती इथं आमच्यापाशी. हिला काय वाटतं कुणा स्वतः लय शानी समजती ही. आता खाली मुंडी घालायचं गरीबावणी आजिम. अगं सगळ्यांना माहित आहे तू किती गरीब आहे. आज गरीबावणी इथं आजिम घालायला लागली आणि पजान आणून चानू म्हणते नवऱ्यानं कुचकं आणलं म्हणती. आ मोठं आणलं साडेआठ भराचं, तिच्या मनानं आणलं, तिच्या पसंतीनं आणलं, काय पाहिजे ते तिला घेतलं, तरी हिला अजून हाव ते हाव आणि आणलं त्याला बी नाव ठेवा. म्हणजे ती कर ती कर आणि वरनं बोंबल्या मारवी. वैताग नुसता करून ठेवलाय बिचारीनं.